शुभ सकाळ. जय हरी, श्री गुरुदेव. शुभ सकाळ सगळ्याला. जय हरी, शुभ सकाळ. गुड मॉर्निंग सगळ्याला, गुड मॉर्निंग.
लाईक करा, कमेंट करा. पुन्हा दुसरं ते काय सस सस काय मला येत नाही. सबस्क्राईब का सबस्क्राईब करा, येत नाही मला ते म्हणायला. चष्मा घातल्याशिवाय दिसत नाही. Okay okay. आम्ही सकाळी सकाळी मसाला बांधायलो, मसाला पॅकिंग करायलो. लाईक करा एखादी, लाईक करा, कमेंट करा, लाईक करा. लाईक एकही लाईक होत नाही. कशामुळं? काम करणारे आवडत नाहीत का म्हणून लाईक करत नाहीत? लाईक करा एक एक जाताना. आता 24 आहेत लाईव्ह, पण लाईक करा. सगळ्याला गुड मॉर्निंग, धन्यवाद. गुड मॉर्निंग सगळ्याला, जय हरी. ओके, लाईक केली कुणी केली त्याच्याबद्दल धन्यवाद. लाईक केल्याबद्दल लाईक करा बरं एक एक. दोन लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आता कुणी केलं हे काय माहित नाही, पण धन्यवाद लाईक केल्याबद्दल. लाईक करा सकाळी सकाळी. आज सगळ्याला शुभ रविवार, सुट्टीचा दिवस आहे आज सगळ्याचा, पण मला नाही कधी सुट्टी कामाला. लाईक करा एक एक जाता जाता. आम्ही बीड से बोल रहे, बीड से दादाजी. एक एक लाईक करा, कमेंट करा आणि काय म्हणते त्याला, सबस्क्राईब करा. मला येत नाही ते.
ओके ओके, धन्यवाद नांदेड वाले दादा. लाईक करा एक एक, बरं झालं. लाईक करा जरा, मदत करी जा. आणि नवीन आहे मी चॅनलवर, पुन्हा काम करीत करीत असतं काम. आपल्याला बसायला टाइम नसतो, कामात काम असतं ते. बीड, बीड, महाराष्ट्र, बीड. दादाजी, बीड वरून बोलत आहे मी. लाईक करा बरं खटाखट लाईक, सकाळी सकाळी लाईक करा. काम करणाऱ्याला तरी कमीत कमी लाईक करी जा. काम करीत करीत काम आहे आपलं. मसाला पॅकिंग सुरू आहे काम आपलं. काम करीत करीत चार लाईक कुणी केल्या, धन्यवाद तुम्ही लाईक केल्याबद्दल. आणि ओके लाईक करा सगळेजण. ओके, वा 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 वा, छान छान. आज लाईक जास्त यायला लागल्यात, आज जास्त लाईक यायला लागले, छान. गुड मॉर्निंग सगळ्याला. काय काम करतोय आम्ही? मसाला पॅकिंग करत आहेत, मसाला. हं? ही काय कमेंट रेट? बरं बरं बरं, आम्ही खाला भी है, जान दो. खाला भी है, नानी भी है, दादी भी है.
छान छान लाईक केल्या. किती? 5 लाईक केल्या. धन्यवाद सगळ्यांनी लाईक केल्याबद्दल. सगळ्याची मी आभारी आहे. सकाळी सकाळी सगळ्याला गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्याची. चहा पाणी झालं का सगळ्याचं? मला इंग्लिश नाव वाचता येत नाही, कोणाचं नाव घेता येत नाही. सगळे दादा असू, ताई असो, काही बी असो, सगळ्याला शुभ सकाळ. काम केलं तर दाम आहे, दाम केलं तर शान आहे, नाही तर काय शान आहे कशाची? काम बी नाही दाम बी नाही, म्हणून काम करायचं. सकाळी सकाळी काम सुरू केलेलं आहे. आज शुभ रविवार, सगळ्याला सुट्टीचा दिवस. गोड गोड करून खा, मुलांना खाऊ घाला गोड गोड आज. लाईक करा एक एक. आता 9 जण लाईव्ह आहेत, आता लाईक करा. ओके, आज चांगल्या लाईक केल्या. काम करणाऱ्याला कधी लाईक करायची. मी काम करणाऱ्याला लय लाईक करते. काम करणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. चला लाईक करा सगळेजण दादा. लाईक करा आता. लाईक केल्याबद्दल धन्यवाद सगळ्याला. मी नवीन आहे चॅनलवर, पुन्हा मला लिहिता येत नाही, वाचता येत नाही. जरा जरा वाचता येतं पण लिहिता बी येत नाही. काम करायचंय बघा, काम सारखं सकाळी उठल्यापासून काम, चहा प्यायचा काम सुरू. लाईक करा दादा. आता 11 जण आहेत लाईव्ह, एक एक लाईक करा. 100 जण लाईव्ह होते. वा वा वा, करा लाईक.
शुभ सकाळ सगळ्याला. सगळ्यांनी लाईक करा. जय हरी. जय हरी. लाईव्ह करा, लाईक करा, लाईक.